नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, मात्र अद्याप महाविकास आघाडीकडून उमेदवारांची यादी जाहीर झालेली नाही. काही जागांवरून महाविकास आघाडीत तिढा कायम असल्याची माहिती मिळतेय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली आणि रामटेक या दोन जागांवरील तिढा कायम आहे. या दोन्ही जागांसाठी ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीत सांगली आणि रामटेकच्या जागांवरून तिढा कायम आहे. सांगली आणि रामटेक या दोन्ही जागेंवरती शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसनं दावा केलाय. या दोन्ही जागांवरती काल चर्चा झाली होती, मात्र मार्ग निघाला नाही. त्यामुळे आज पुन्हा एकदा यावर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव दादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील यांनीही तयारी दर्शवली आहे. एकवीस मार्च रोजी सांगलीतील मिरज शहरात उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. महाविकास आघाडीकडून सांगली लोकसभेसाठी उमेदवारीचा तिढा मात्र कायम असल्याने याचा फायदा विरोधकांना होण्याची शक्यता आहे.